अमरावती जिल्ह्यांसह विदर्भातील संत्रा फळबागांना अतिवृष्टी पावसामुळे गळती लागलेली असून या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक फटका बसलेला आहे. बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने फळबागांना जबर फटका बसल्याचं बोललं जात आहे. गेली वीस दिवस पावसाची संततधार आणि सूर्यदर्शन नसल्यामुळे फळबागांना धोका निर्माण झाला. संत्रा आणि मोसंबी फळांना या संततधार पावसामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने प्रचंड प्रमाणावर संत्री आणि मोसंबीची फळे देठापासून गळायला लागल्याने कोट्यवधी रुपयांचं नुकसान निदर्शनास येत आहे, अशी माहिती शेतकरी रोहित इंगळे यांनी दिली आहे.
आमच्या नंदुरबार तालुक्याचे जे कृषी अधिकारी आहे वानखेडे साहेब आमच्या शेतात येऊन गेलेले आहे आणि त्यांची संपूर्ण जे शास्त्रज्ञ टीम आहे संत्र्याची ते सुद्धा इथं काल येऊन गेलेली आहे. अति पावसामुळे जो फटका बसला संत्रा झाडाला तर त्यानुसार या पद्धतीत चांगलं संत्रा आहे ते असं रूपांतर झालं आणि सूर्याचे दर्शन पंधरा ते वीस दिवस नाही आहे, सूर्यकिरणाचा सुद्धा फरक पडला म्हणजे त्यावर आणि त्यानुसार हे असं संतर होऊन फळ गळत आहे. पण जेवढेही चांदूरबाजार तालुका तो अतिच असाच झालेला आहे आणि प्रत्येकाच्या शेतात तुम्ही गेले तर संत्र्याची कंडिशन अशीच दिसणार आहे. ज्या पद्धतीचं संत्र असं चांगल्या पद्धतीचं आहे ते पंधरा ते वीस दिवसांना असं होऊन खाली वळत आहे. असे झाडं जर असं तर असं म्हणा तो अर्ध बगीचा अर्धाच पकडा ते आपल्याला, कारण अर्ध्याले अर्ध या पद्धतीचं संतर असं होऊन गळून राहिलं, त्याच्यानं हे शंभर टक्के यावर्षीची नुकसानीच बाजू आहे. आता संत्र्याला यावर्षी चांगला हमीभाव भेटला तर आपलं समजा आपण जे केलेला खर्च आहे तो जरी निघाला तर भरपूर म्हणा.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.